मित्रांनो नमस्कार. मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नेहमीप्रमाणे आज वेगळा विषय मी तुमच्यापुढे घेऊन आलो आहे आणि तो विषय असा आहे की आपल्याला असं वाटतं काही व्हिडिओ पाहून, काही रील्स पाहून, विशेषतः चायनीज असतील, जॅपनीज असतील किंवा हाँगकाँग किंवा बँकॉक ह्या परिसरातल्या काही रील्स वगैरे पाहिल्या तर त्यांच्यामध्ये डोंगर उंच पर्वतरांगामध्ये काचेचे पूल केलेले आहेत, भुयारातले मार्ग केलेले आहेत आणि पर्यटकांना अशी पर्यटन स्थळं आवडत आहे आणि ते त्या उंचावर चढून, त्या उंच काचेच्या पुलावरून चढून वर जाऊन आजूबाजूच्या निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेत आहे आणि अत्यंत मजबूत अशा त्या पुलांवर पर्यटकांची ये जा आहे आणि फार मोठ्या उंचीवरून ते सगळा निसर्गाचा नजारा पाहत आहेत. अशा आपण अनेक व्हिडिओ रील्स पाहिलेले आहेत आणि आपल्या भारतात असं का नाही आहे असा आपला प्रश्न आपल्याला पडू शकतो, परंतु काळजी करायचं कारण नाही. आता भारतात आहे का असं म्हणण्यापेक्षा असा पूल महाराष्ट्रात अस्तित्वात येत आहे आणि आपली जी पर्यटन नगरी आहे सिंधुदुर्ग नगरी, त्या सिंधुदुर्ग नगरीमध्ये नापणे इथे जो धबधबा बारमाही वाहतो त्या धबधब्यावर हा पूल उभारण्याचं काम जवळपास पूर्णत्वाच्या टप्प्यात आहे आणि सिंधुदुर्ग किंवा रत्नागिरी येथे लोक समुद्रकिनाऱ्यावरील सौंदर्य जे आहे, समुद्र किनारा किंवा ती रेती आणि या अनुषंगाने आपला गणपतीपुळे असेल किंवा रेडीचा गणपती असेल, देवबाग तारकर्ली असेल, वेंगुर्ला असेल, इकडे लोक जाऊन आनंद घेतात. त्याच्यानंतर सिंधुदुर्गाचा किल्ला असेल. परंतु या व्यतिरिक्त आता जो हा बारमाही वाहणाऱ्या नापणे धबधब्यावर जो काचेचा पूल उभारण्यात येत आहे किंवा उभारण्याचं काम पूर्णत्वाच्या दिशेने अग्रेसर आहे, ते एक वेगळं असं पर्यटन स्थळ होणार आहे. कारण हा पूल जवळपास साधारण 1 कोटी रुपये म्हणजे 99,63,000 रुपये खर्च या पुलासाठी सिंधुरत्न योजनेतून करण्यात आला आहे. आणि बारमाही वाहणारा नापणे धबधबा, सभोवताली हिरवी गर्द झाडी, पक्ष्यांचा किलबिलाट, 80 ते 90 फूट उंचीवरून ओसंडून वाहणारे पाणी, त्यातून दवबिंदू त्यांची होणारी उधळण किंवा उडणारे तुषार, तिथे एक मोठा आणि दोन लहान असे एकूण तीन धबधबे आहेत. आणि या सिंधुरत्न योजनेतून मोठ्या आणि लहान धबधब्यांच्या मध्यावर पर्यटनदृष्ट्या आकर्षक असा हा काचेचा पूल बनवण्यात आला आहे. आणि अत्यंत वेगळी अशी संकल्पना राबवून हे काम पूर्ण करण्यात आले आहे. आणि ह्या पुलाच्या वर संपूर्णपणे काच अंथरण्यात येणार आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा अपघात घडता कामा नये आणि त्या काचेच्या माध्यमातून लोकांना आजूबाजूचं जे सृष्टी सौंदर्य आहे ते न्याहाळता येणार आहे, पाहता येणार आहे. आणि 25 ते 30 पर्यटक एका वेळेस त्या पुलावरून जाऊ शकतील, जेणेकरून त्या पुलावर कुठल्याही प्रकारचा अतिरिक्त लोड, ज्याला आपण वजन म्हणतो, लाईव्ह लोड निर्माण होणार नाही, त्याच्या सुरक्षिततेला बाधा निर्माण होणार नाही. सर्व प्रकारच्या अत्यंत उत्तम संकल्पना, अत्यंत उत्तम असं अंमलबजावणी, गुणवत्तापूर्ण काम करण्याचा प्रयत्न सिंधुदुर्ग नगरीच्या तिथं जे उपविभाग आहे सार्वजनिक बांधकाम विभागाचा, त्यांनी याबद्दल अत्यंत चांगलं काम केलेलं आहे, काळजी घेतलेली आहे सर्व प्रकारच्या सुरक्षिततेची. त्यामुळे नापणे येथील धबधब्यावरील काचेचा पूल हे महाराष्ट्रातील एक वेगळं आकर्षणाचं केंद्र असणार आहे. आणि हा पूल न केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटन नकाशावर अत्यंत मानाने दाखल होऊन पर्यटकांना आपल्याकडे आकर्षित करणार आहे. आता मी पूर्वी आधी पण सांगितलं की सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, ही कोकण किनारपट्टी गोव्यापर्यंत ही केवळ किनाऱ्यावरचे जे देवस्थानं आहेत किंवा किनाऱ्यावरचे जे वॉटर स्पोर्ट्स आहेत तेवढ्यासाठीच ओळखली जाते, जाणली जाते. किंवा कोकणी खाद्यपदार्थ, कोकणी मेवा किंवा कोकणातील ग्रामीण जीवनपद्धती याच्यासाठी लोकं तिथं जाऊन भाड्याने खोली घेऊन राहतात किंवा तिथं जे रेस्ट हाऊस आहेत, टुरिस्ट सेंटर्स आहेत, डेस्टिनेशन सेंटर्स आहेत, विकेंड होम आहे, तिथंच रिसॉर्ट आहे, तिथं जाऊन लोकं मुक्काम करतात आणि हे पॅकेजचा आस्वाद घेतात. काही काही कंपन्यांनी त्यांचे स्टे होम तयार केलेले आहेत, ते पॅकेज देऊ करतात. आणि या सगळ्यांच्या माध्यमातून पर्यटनातून रोजगार निर्मिती, पर्यटनातून महसुली उत्पन्न वाढवणे आणि अर्थव्यवस्थेला, दळणवळणाला चालना देऊन ग्रामीण भागाचा विकास साध्य करण्याचं काम अशा पद्धतीने होत आलं आहे. परंतु नेहमीच्या पर्यटनाच्या आकर्षणापलीकडे म्हणजे गणपतीपुळे असेल, रेडीचा गणपती असेल किंवा वेंगुर्ला असेल किंवा आपलं रत्नागिरीजवळचं आणखी एखादं धार्मिक स्थळ असेल, या स्थळांना भेटी देण्यासोबत आता धबधबा पाहणे सोबत विदेशात जी काचेच्या पुलाची गंमत असते ती गंमत अनुभवणे आणि एवढ्या उंचीवरून धबधब्याचं, त्याच्यानंतर त्या खडकांचं, त्या पाण्याच्या प्रवाहाचं, गर्द झाडीचं, पक्ष्यांच्या कूजनाचं, पाण्याच्या आवाजाचं, आकाशाचं एक वेगळं असं वैभव डोळ्यांनी अनुभवणे आणि त्या उंचीचा थरार, त्याचा अनुभव घेणे, तो मनाच्या कप्प्यात आणि आपल्या हृदयात साठवणे हे एक वेगळं थ्रिल किंवा ज्याला आपण असं म्हणतो एक वेगळं असं धाडशी काम असणार आहे. आणि ते धाडशी काम करायला आपली सगळी मराठी जनता उत्सुक असेल असं म्हणायला काही हरकत नाही. तेव्हा नापणे येथील बारमाही वाहणाऱ्या धबधब्यावर उभारला जाणारा काचेचा पूल किंवा उभारण्यात आलेला काचेचा पूल आपल्या सगळ्यांच्या मस्ट व्हिजिट किंवा ह्याला हे पाहायचंच, ह्याचा डोळे भरून आस्वाद घ्यायचाच, ह्या जी यादी असते बकेट लिस्ट त्याच्यामध्ये समावेश करायला काही हरकत नाही. असं काही वेगळं आपले लोकं तयार करतायत, मग ते शासनाच्या माध्यमातून असेल किंवा मग जिल्हा परिषदेचा जो निधी असतो त्या माध्यमातून असेल, सगळ्या शासकीय यंत्रणा असं काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करत आहेत. आणि ते पर्यटनाच्या दृष्टीने, रोजगार निर्मितीच्या दृष्टीने, त्याच्यानंतर कोकणीतलं जे निसर्ग सौंदर्य आहे त्याच्या वाढ वृद्धिंगत होण्याच्या दृष्टीने, त्याच्यानंतर तिथलं जे परंपरा संस्कृती आहे ते त्याचं संवर्धन होण्याच्या दृष्टीने, कोकणी मेवा आहे, रानमेवा म्हणजे कोकम असेल, त्याच्यानंतर कोकणी आंबा असेल, कोकणी काजूचे गर, फणसाचे गर असेल, हे सगळं जे आहे, सोलकढी असेल, मत्स्य उत्पादन असेल, शिंपले असतील, त्याच्यानंतर आणखी काही औषधी घटक असतील, त्याच्यानंतर आपलं इतर काही महत्त्वाचे सौंदर्यपूर्ण प्रसाधनं किंवा सौंदर्य किंवा आकर्षक असे काही आपण ज्याला म्हणतो भेटवस्तू देण्याचे काही किंवा चित्र, ह्या सगळ्या गोष्टींना चालना मिळणार आहे. आणि कुणकेश्वर येथील समुद्रकिनारा असेल किंवा आपला आरेवारे beach असेल, ह्या सगळ्यांचा तिथं जो ताळमेळ आहे तो ताळमेळ असा वृद्धिंगत होणार आहे. त्यामुळे नापणे येथील काचेचा पूल त्याच्यावर मोठा परिणाम करणारा ठरू शकतो आणि त्याच्याकडे जास्त पर्यटक आकर्षित होऊ शकतात असं मला वाटतं. त्यामुळे हा वेगळी वाट, वेगळा विषय मला वाटला आणि तो तुमच्यापर्यंत पोचवणं हे माझं कर्तव्य आहे. अनवट वाटेवरचा हा विषय असल्यामुळे मी तो पटकन तयार करून आज तुमच्यापुढे सादर केला आहे. तुम्हाला त्याच्याबद्दल काय वाटतं? तुम्ही नापणे येथील तो काचेचा पूल पाहायला जाणार का? हे सगळं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आणि असेच वेगळे वेगळे विषय पाहण्यासाठी आपला चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमैत्रिणींना सांगा शेअर सबस्क्राईब करायला, आपल्या नातेवाईकांना सांगा, आपल्या आईवडिलांना सांगा, आपल्या काका काकूला सांगा, आपल्या मामा मामीला सांगा, आपल्या आत्या आणि मामा यांना सांगा, आपल्या मावस भावंडांना सांगा, आपल्या चुलत भावंडांना सांगा, ह्या आपल्या आळीतील, आपल्या गल्लीतील, आपल्या गृहनिर्माण संस्थेतील सर्व मित्रमैत्रिणी सदस्यांना सांगा आणि या प्रवासात सामील व्हा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.